घशात जर वेदना होत असेल तर जराही वेळ न घालवता डॉक्टरांकडे जायला पाहिजे. असं केलं नाही तर तुम्हाला महागात पडू शकतं. असंच एका व्यक्तीला दुर्लक्ष करणं महागात पडलंय. त्याने काहीतरी खाल्लं आणि घशात वेदना होऊ लागली होती. नंतर त्याने वेदना दूर करणारं औषध खाल्लं. त्यानंतर त्याच्या पोटात दुखू लागलं होतं. तसेच त्याला जेवण गिळण्यासही समस्या होऊ लागली होती. तेव्हा तो डॉक्टरांकडे गेला तेव्हा त्यांना त्याच्या घशात आठ पाय असलेला जीव दिसला, जो जिवंत होता. जे बघून डॉक्टरही हैराण झाले. रिपोर्टनुसार सिंगापूरच्या टॅन टॉक सेंग हॉस्पिटलमधील ही घटना आहे. डॉक्टरांनी सांगितलं की पंचावन्न वर्षीय या व्यक्तीने जिवंत ऑक्टोपस गिळला होता. ज्यावेळी त्याला वेदना होऊ लागला तेव्हा त्याने कोणाला सांगितलं नाही. त्याला वाटलं की लोक त्याची खिल्ली उडवतील, पण ऑक्टोपस त्याच्या घशात जाऊन अडकला होता. त्यानंतर त्रास आणखीन वाढला. जेव्हा ऑक्टोपस घशात पोहोचला तेव्हा त्याने अन्ननलिका बंद केली. त्यामुळे पोटात अन्न जाणं पूर्णपणे बंद झालं. तेच ऑक्टोपस ते अन्न खात होतं. अशात आता त्याच्या घशात काही जखमाही झाल्या होत्या. डॉक्टरांनी जेव्हा स्कॅन केलं तर तेही हैराण झाले. इतके दिवस ऑक्टोपस त्याच्या पोटात जिवंत होता. नंतर डॉक्टरांनी सर्जरी करून त्याला बाहेर काढण्याचा निर्णय घेतला.